नमस्कार मंडळी, मी प्रिया, Priskitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि बघू शकता Demartला काहीच गर्दी नाही आहे. सकाळ सकाळ चाललेलं आहे, साडेनऊ वाजलेले आहेत आणि आज मंगळवार आहे. शनिवार रविवार कायम गर्दी असते, त्यामुळे आम्ही मध्ये आधी कधीही येऊन जातो. आणि इथे बघा राख्यांचा पण सेट तयार केलेला आहे, रक्षाबंधन साठी स्टॉल तयार केलेला आहे. आणि मी आता शॉपिंग करायला माझं चालू झालेलं आहे, किराणा भरत आहे मी तिथं. आणि बघू शकता शे शेवटच्या महिन्यामध्ये दोन तीन दिवस आधी आणि शेव महिना चालू झाल्यानंतर दोन तीन दिवस असे बघा ह्या आठवड्यामध्ये Demartला सगळ्यात जास्त माल भरलेला असतो आणि ऑफर्स पण येव्हा ह्याच वेळी चालू असतात. बघू शकता इथे सगळं गच्च असं भरलेलं आहे महिन्याच्या शेवटचे तीन चार दिवस आणि सुरुवातीचे तीन चार दिवस. आणि मी तिथून येताना भाज्या पण आणल्या होत्या. ह्यावेळेस मी Demartमधून भाज्या आणल्या होत्या, त्यामध्ये पेरू पण होता आणि पेरूचं कटिंग केलेलं आहे. आतून थोडासा लालसर असा पेरू होता, वरून छान असं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं लाल तिखट पण टाकलेलं आणि पेरूची चव अगदी खूप छान होती, ताजा असल्यासारखं वाटत होतं. शेंगदाणे पण पटकन भाजून घेतले, स्वयंपाकाची तयारी चालू केलेली आहे दुपारीच. त्यानंतर मी इथं खोबरं पण चिरून घेतलं, थोडंसं आलं चिरून घेतलेलं आहे. आता वाटण तयार करायसाठी काय केलेलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण टाकलेला आहे, चांगला मूठभर लसूण टाकलेला आहे, आल्याचा एक मोठा तुकडा घेतलेला आहे, खोबऱ्याचा छोटा आकाराचा तुकडा घेतलेला आहे, त्यानंतर जिरं पण टाकलेलं आहे आणि चार पाच हिरव्या मिरच्या पण टाकलेल्या आहेत. हे वाटण तुम्ही कोणत्या पण आमटीला किंवा कढीला किंवा वरणासाठी वापरू शकता. आणि मी हे वाटण नेहमीच तयार करून ठेवत असते. भाजी करताना सोपं जाईल, टाईम पण वाचेल आणि भाजी आपली पटकन बनून जाईल. आणि आता हे मिक्सरला मोठं मोठं बारीक करून घेतलेलं आहे, जास्त पेस्ट करायची नाही, असं मोठी मोठी भरडच ठेवायची आहे. त्यानंतर थोडे शेंगदाणे पण चांगले गार झालेले आहेत. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेलं थोडंसं दही होतं, मग म्हटलं चला कढी करावी. त्यासाठी कढईमध्ये बघा मगाशी जी केलेली पेस्ट आहे ती पेस्ट यामध्ये टाकलेली, यामध्ये आलं, जिरं, लसूण आहे आणि थोडंसं खोबरं आहे. छान असं तेलामध्ये चांगलं भाजून घेतलेलं आहे आपण इथे. आणि थोडासा कलर चेंज झाला की बघा यामध्ये थोडीशा मोहरी आणि हळद पण टाकून घेतली आणि ते पण छान असं भाजून घेतलं. सुरुवातीलाच मोहरी टाकायला पाहिजे होतं, पण मी आज मोहरी टाकायला विसरून गेले आणि अचानकच मग म्हटलं चला जरा टाकूया. आणि थोडंसं तेलामध्ये थोडंसं वेळ भाजून घेतलेलं आहे इथे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी घातलं. मी नेह-, नेहमीच कढी करताना आधी पाणी घालत असे, जेणेकरून आपली कढी फुटत नाही. अगदी थोडंसंच ताक होतं, मग ते पण यामध्ये घातलं आणि सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि थोडंसं आज पिण्यासाठी करावे म्हणून मी थोडंसं पाणी पण थोडंसं वाढवलं की जेवणाबरोबर थोडंसं कढी पिताना खूप छान वाटतं, टेस्टला पण चांगलं लागतं. त्यानंतर थोडंसं चवीप्रमाणे नमक टाकून त्यामध्ये थोडीशी साखर पण टाकलेली आहे, कारण दही आंबट असतं कधी कधी, म्हणून थोडंसं मी साखर टाकलेलं आहे इथे. आणि कोथिंबीर नसल्यामुळे कसुरी मेथीचाच वापर केलेला आहे, थोडीशी कस-, कसुरी मेथी टाकलेली आहे यामध्ये. आणि बघू शकता कढी नेहमीच अशी हलवायची सारखी वारंवार, जेणेकरून आपली कढी लागणार नाही कढईला आणि आपली कढी फुटणार नाही. कढी करताना ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. तुम्हाला ही टीप कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि पटकन भाजीसाठी पण परत पुन्हा एकदा आलं चिरून घेतलेलं आहे बघा, आणि लसूण पण चांगला मूठभर टाकला यामध्ये, आल्याचा मोठा तुकडा. त्यानंतर एक मोठी मूठ असे शेंगदाणे जे भाजले होते मगाशी ते यामध्ये टाकलेले आहेत.
घरगुती चटणी असते ना, ती मोठे दोन चमचे यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत. थोडंसं अर्धा चमचा नमक पण ह्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर कलर चांगला येण्यासाठी मोठा चमचा काश्मीर लाल मिरची पावडर पण टाकलेला आहे आणि सगळं जिन्नस छान असं मिक्सरला बारीक केलेलं आहे. आणि मिक्सरला थोडंसं भरड झाली होती, पुन्हा इथं चमच्याने मी हलवून परत एकदा बारीक करून घेतलेलं आहे. इकडे लगेच कढई गरम करून घेतलेलं आहे. मग असे आलं लसूण खोबरं आणि थोडीशी मिरच्या टाकून पेस्ट केली होती, ती पेस्ट थोडीशी एक अर्धा चमचा यामध्ये टाकलेली आहे आणि ती तेलामध्ये चांगली भाजल्यानंतर हे मगाशी मिक्सरमध्ये हे भरले ते पण टाईपची भरलेली भाजी करायची असेल तर हे वाटण जरूर घरी करून ठेवा. मग मी पण साईडला एका प्लेटमध्ये काढलेलं आहे, सगळं खालीवर मिक्स करून घेतलेलं आहे. आणि डीमार्टमधूनच वांगी पण आणली होती, छान चांगली ताजी चाळीसला किलो मला वांगी भेटली होती आणि खूप छान वांगी होती. आतून बघा अगदी कवळीलस दिसायला भरी मोठी अशी असली तरी पण आतून कवळीलस होती, एक पण बी नव्हता. आणि वांगी खरंच खूप छान दिसत होती, दिसायला कलर पण टवटवीत असा होता. वांगी बघा अशी चौकोनी आकारामध्ये चिरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये पटकन असा मसाला भरून घेतलेला आहे. बघू शकता हे भरलं वाटण सगळ्या भाज्यांना तुम्ही यूज करू शकता, आमटीला पण चालते. तुम्हाला याचा व्हिडिओ बघायचा असेल तर आपल्या चॅनलला ऑलरेडी मी टाकलेलं आहे वाटण कसं बनवायचं आणि आज मी शॉर्टमध्ये दाखवलेलं आहे तुम्हाला. आणि अशा पद्धतीने मी वांगं भरून कढईमध्ये टाकलेलं आहे, थोडंसं तेलामध्ये हलवून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे आणि पाणी कोमटच वापरत जावा कायम भाजीला, जेणेकरून भाजीची टेस्ट वेगळीच येते. आणि त्यानंतर मग म्हटलं मला वेळ खूपच कमी होता आणि भाज्या पण पटकन बनवायच्या होत्या. मग मी म्हटलं चला आज मला आज उकडीचं वांगं बनवूया भरलेलं. म्हणून काय केलं का डब्यामध्ये वांगं काढून घेतलेलं आहे, झाकण लावलेलं आहे, खाली पाणी ठेवलेलं आहे. ही माझी बघा ऑल इन वन कढई आहे, त्यामुळे ठेवलेलं आहे. आणि पटकन चपाती पण पटकन करून घेतल्या आणि थोडासा वेळ वाय राहिला होता म्हणून म्हटलं लसूण पण सोलून घेतलेला आहे. बघा लाईट गेलेली आहे आणि बघा काचेवर एवढं दव पडलेलं आहे, तुम्हाला मी दाखवते, बघू शकता इथे. आणि आता पावसाळा आहे तर असं वातावरण आहे, हिवाळ्यात तर काय बोलायच नको. बघा एवढं असं दव पडलेलं आहे इथे, हिल स्टेशनच्या वरचं वातावरण झालेलं आहे. तुम्हाला बाहेर दाखवते बघा, हे बघा फक्त आमच्या सोसायटीची लाईट गेलेली आहे, काहीतरी फॉल्ट झाला असणार आहे. आणि असं हे वातावरण दिसत आहे, सगळीकडे पूर्ण अंधार आहे. मग सगळे म्हणले लाईट आल्यानंतर जेवण करायचं, म्हणून मग म्हणलं मी चार्जिंगवरचा बल्ब लावला आणि बघा कढईमध्ये छान अशी उकळी आलेली आहे. आणि मी पटकन असं झाकण उघडलं तर बघा भरलेलं वांगं उकडीचं तयार झालेलं आहे, छान दिसतंय. त्यानंतर बघा मुलांना अंडी खायची होती. तुम्ही म्हणाल आता श्रावणामध्ये अंडी, तर हा व्हिडिओ खूप जुना आहे आणि मी टाकायला जरा वेळ गेला मला आणि भरपूरसाठी व्हिडिओ माझे असे पडलेले आहेत मोबाईलच्या गॅलरीमध्ये, पण टाकायला टाईम भेटत नव्हतं, म्हणून म्हटलं आज टाकावा. आणि बघा वांगं छान दिसतं इथे. त्यानंतर लगेच ताट पण तयार करायला घेतलेलं, थोडासा भात दुपारची शिल्लक होता, दुपारची भाजी पण शिल्लक होती थोडीशी, ती पण ताटाला वाढलेली आहे. चपाती पण केलेली आहे, तोंडी लावायला काकडी पण घेतलेली आहे. आणि बघा हे वांगं किती किती छान दिसते, अगदी थोडासाच रस्सा आहे, वांगं पूर्ण शिजलेलं आहे. जेवणामध्ये तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल तर तुम्ही जास्त करून लिक्विडच्या भाज्या आहेत ते तुम्ही जास्त घेऊ शकता. त्यामध्ये कढी असेल, वरण असेल, कोणत्या पण डाळीचं तुम्ही वरण करू शकता. आणि मी नेहमीच जेव्हा कढी केलेली आहे तेव्हा वरण करत नाही.
अशा पद्धतीनं आजचं ताट केलेलं आहे. तुम्हाला हे मंडळी कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही म्हणणार ताटामध्ये भरला दोडका दिसत आहे, तर ही भाजी केली कधी हिनं, तर ह्याचा पण व्हिडिओ मी लवकरच आपल्या चॅनलला अपलोड करणार आहे. आणि तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि कमेंट पण जरूर करा.